नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आपल्या आल्याच्या शेतामध्ये आल्याच्या नंतर आपल्याला <clears throat> फवारणीचं एक नियोजन करायचं आहे आणि त्यानंतर फवारणीचं नियोजन झाल्याच्यानंतर परत आपल्या बेडमध्ये मुळ्यांचे जे बाहेरच्या साईडला जे मुळ्या आलेल्या होत्या आपल्या, तर त्या एक ते 2 दिवस पहिले ऊन पडल्या कारणाने आणि परत पाणी लागल्या कारणाने त्या मुळ्या आपल्या साईडच्या बाहेरच्या ज्या पोटाच्या आपल्या एका बेडच्या, तर त्या मुळ्या लालसर होऊन गेल्या आणि थोड्या म्हणजे उन्हाचा तणाव आल्यामुळे आणि लगेच पाणी त्यावरती पडल्यामुळे मुळ्या आपल्या अशा थोड्या प्रमाणात लालसर दिसत आहे. ज्या बाहेरच्या साईडच्या ज्या मुळ्या दिसत्या ना तुम्हाला, तर अशा प्रकारे आपल्या थोड्या लालसर पडल्या. तर हा एक बाहेरच्या साईडला ज्या टायमाला पाणी चालू असता कारणाने जिकून हवा लागत असते त्या साईडनंच आपल्या मुळ्या जास्त डेव्हलप होत असतात. तर डेव्हलप होत असताना या मुळ्या बाहेर निघल्या आणि लगेचच 1 ते 2 दिवसांनी ऊन पडलं. ऊन पडल्यानंतर हे तणावामध्ये येऊन ह्या अशा थोड्या कुजल्यासारख्या दिसतात. आतमध्ये आहे, तर ह्या बाहेरच्या साईडच्या ज्या आपल्याला दिसतात तेवढ्या पूर्ण आपल्या लालसर पडल्या. तर यावरती आपल्याला एक चांगला मायक्रोरायझा किंवा हुमिक सोडून घ्यायचं आहे आणि हुमिक सोडत असताना किंवा मायक्रोरायझा सोडत असताना आपली ज्या टायमाला आपल्या जमिनीमध्ये थोडा ओलावा कमी असेल तर चांगल्या प्रकारे मोटर चालवून घ्यायची, पाणी देऊन घ्यायचं आपल्याला ठिबकद्वारे. आणि ओलावा चांगल्या प्रकारे जर 90 एक 80-90% जर ओलावा असला तर थोड्या प्रमाणात पाणी लावून आपल्याला सोडून द्यायचं आहे. दोन्हीपैकी एक कोणतंही सोडून द्यायचं आहे. लगेचच आपल्या एक 8 ते 10 दिवसामध्ये आपल्या मुळ्यांचे डेव्हलप परत व्हायला सुरुवात होऊन जाईल. आणि फवारणीचं नियोजन असं करायचं आहे की आपल्या आता सध्या थोडा रिमझिम पाणी चालू असल्याकारणाने आपल्याला अशा प्रकारे त्यावरती करपा दिसत आहे, बॅक्टेरियल करपा. आणि त्यानंतर अशा प्रकारे आपल्याला एक करपा दिसत आहे. तर पान पिवळं पडून त्यावरती पाण्याचा जे वरतून जे पाणी पडलं त्यावरती साचून पाणी जळत आहे. तर यावरती आपल्याला एक चांगल्या प्रकारे नियोजन ठेवून आपल्याला काम करायचं आहे, जेणेकरून आपलं औषध आणि जे आपले खर्च आहे ते वाया जाणार नाही. तर त्यावरती आपल्याला फवारणी करून घ्यायची आहे. तर फवारणी अशी करायची आहे आपल्याला की त्यामध्ये स्क्वेअर कवच हे कॉम्बिनेशन असतं. स्क्वेअर कवच त्यासोबत आळीसाठी आपल्याला कुठलंही कोराझन, डेलिगेट, ॲम्प्लिगो किंवा एमएमएक्टिन, क्लोरो हे या तिन्ही चारीपैकी आपण कुठलंही घेऊ शकता. तर स्क्वेअर कवच, ॲम्प्लिगो, त्यामध्ये परत आपल्याला एक मिक्स मॅक्रोन्यूट्रन घ्यायचं आहे आणि मिक्स मॅक्रोन्यूट्रन त्यासोबत आपल्याला टॉनिक घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या पाणी चालू असता कारणाने ढगाळ वातावरण असताना आपला जे फवारणी जे आपण मारणार आहोत, तर अशा प्रकारे रिमझिम पाणी चालू असताना तुम्ही बघू शकता पानावरती पूर्ण पाणी साचलं आहे.
तर असं पाणी साचल्या कारणाने परत जर एक 5 ते 10 मिनटामध्ये जर एक थोड्या प्रमाणात जर आपल्या आले प्लॉटमध्ये जर पाण्याचा एक रिमझिम पाणी जर आला तर ती पूर्ण धुवून निघेल. तर त्यासाठी आपल्याला या फवारणीमध्ये स्टिकर वापरणं गरजेचं आहे. तर स्टिकर वापरून स्टिकर घ्यायचं आहे, स्कर कवच घ्यायचं आहे, मिक्स मॅक्रोन्यूट्रन घ्यायचं आहे आणि अळीसाठी कुठलंही आपण एक कीटकनाशक घेऊ शकतो. अशा प्रकारे फवारणी करून एक चांगल्या प्रकारे एक सकाळच्या टायमाला किंवा एक 3 ते 4 वाजेच्या टायमाला आपल्याला फवारणी करून घ्यायची. मधल्या टायमाला जर आपल्याला थोडं एक दुपारच्या म्हणा, 12-1च्या दरम्यान म्हणा, 1 किंवा 2च्या दरम्यान म्हणा, जर आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे आणि पाणी उघडाव दिसत आहे तर त्यामध्ये पण आपण फवारणी करू शकतो. आणि फवारणी झाल्याच्यानंतर आपल्याला खालतून जे तुम्हाला सांगितलंच मी की आपल्याला त्यामध्ये थोडं पाणी चालू असल्याकारणाने त्यामध्ये मुळ्यांचे डॅमेज झाले, मूळकूज होत असती बाहेरच्या साईडनं जास्त जे थोडं पाणी जास्त कारणं झाल्याने किंवा थोडं ऊन आणि तापमान थोडं शिल्लक म्हणजे थोड्या प्रमाणात वाढल्या कारणाने त्यामध्ये आपल्याला थोडं मुळांची थोडं जळ होताना दिसत आहे. तर त्यासाठी आपण कुठलंही एक मायक्रोरायझा किंवा हुमिक सोडू शकतो, चांगल्या कंपनीचं किंवा चांगल्या ग्रेडचं एक चांगल्यापैकी सोडून घेऊ शकतो आपण. तर असं करून आपल्या उत्पन्नामध्ये 100% वाढ होणार. आणि आपल्या ज्या आले प्लॉटमध्ये तुम्ही बघू शकता, आपल्या आले क्षेत्रामध्ये कुठल्याही प्रकारचं आपल्या सड नाही, काही नाही. आणि त्यामध्ये आपण जे मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेच होते की आपण एक 1448 सोडून घेतलं होतं. त्यानंतर परत आपल्याला 10-54-10 सोडायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अतिशय चांगल्या प्रकारे आपल्या आले प्लॉटमध्ये वाढ होताना दिसत आहे आणि एक समान सारखे असं आपल्याला असे कोमं दिसत आहे. कुठलेही एका स्टंपला कुठलेही असं थांबलेला स्टंप दिसत नाही. पूर्ण स्टंप एक जवळपास 1 फुटाच्या वरती आपल्याला स्टंप निघताना दिसत आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल. तर कुठलेही आपल्या आले प्लॉटमध्ये अडचण नाही. आपण त्यामध्ये आपण वॉटर सोल्युबल खत पण वापरले, रेग्युलर न वापरता आपण एक 15 ते 20 दिवसाला वॉटर सोल्युबल खत ठेवले. 15 दिवसाला वॉटर सोल्युबल खत ठेवून त्यासोबत आपण जैविक बुरशीनाशकं ठेवले, बॅक्टेरिया. तर असं नियोजन ठेवून जर काम केलं आपण आपल्या आले प्लॉटमध्ये कुठल्याही समस्या येणार नाही, जसं की सड, मुळकूच, कंदकूच कुठल्याही गोष्टी होणार नाही. तुम्ही बघू शकता चांगल्या प्रकारे आपल्या आले प्लॉटमध्ये वाढ होताना दिसत आहे. जास्त आपण विनाकारण खर्च करून काही फायदा नाही. त्यामधून आपल्याला ज्या प्रकारे आपल्याला ज्या ज्या आपल्या आले प्लॉटमध्ये ज्या स्टेजला किंवा ज्या आपल्या झाडाला जी गरज आहे तीच करून द्यायची. आपण लगेचच आले प्लॉटमध्ये आल्याच्यानंतर आपल्याला लगेचच डोळ्यांना समजते की आपल्या आले प्लॉटमध्ये आपल्या झाडाला काय लागते. विनाकारण खर्च करून काही मतलब नाही.
ज्या आपल्या आलेच्या स्टेजला ज्या कंडिशनला आपल्याला फवारणी घ्यायची किंवा ड्रिचिंग घ्यायची किंवा त्यावरतून फवारणीमध्ये काय वापरायचं आहे लगेचच आपल्या डोळ्याखालतून आपल्याला समजून जाते. तुम्ही बघू शकता या ठिकाणी आळीचा पण आता थोडा अटॅक चालू झाला आहे ढगाळ वातावरण असताना, आणि आपल्याला फवारणी घेऊन एक सरासरी 15 ते 20 दिवस होऊन गेले आता. तर आता परत आपल्याला फवारणी घ्यायची आहे. फवारणी घेतल्याच्या नंतर आपल्याला चांगल्या प्रकारे नियोजन ठेवून एक परत आपल्याला वॉटर सोल्युबल खत आणि त्यामधून बॅक्टेरिया द्यायचे. तुम्हाला सांगणारच मी की बॅक्टेरिया द्यायच्या वक्ती तुम्हाला एक व्हिडिओ टाकणारच मी एक ते 2 दिवसांनी बॅक्टेरिया सोडायच्या वक्ती की कोणत्या कंपनीचे सोडायचे आणि कोणत्या त्यामध्ये कोणते कोणते ग्रेड असतात. तर अशा प्रकारे आपला आले प्लॉट इथपर्यंत आपण डेव्हलप केला. कुठल्याही गोष्टीची आपल्या आले प्लॉटमध्ये काही गोष्टीची अडचण नाही. वॉटर सोल्युबल खत पण चालू असताना त्यामध्ये जैविक बुरशीनाशक जसे बॅक्टेरिया, ट्रायकोडर्मा विरडी, ट्रायकोडर्मा, त्यासोबत भरपूरशा अशा आपल्या बॅक्टेरिया भेटून जाईल. पॅसेलो, सोडो हे आपण निमेटोडसाठी पहिले आपण जैविक नुकसान करून घेतले होते. तर परत आपल्याला एक राऊंड आता आपल्याला नेमेटोडसाठी घ्यायचं आहे. तर नेमेटोडसाठी आपल्याला 1 ते सव्वा महिना होऊन गेला, परत आपल्याला आता नेमेटोडवरती आपल्याला काम करून घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आता एक मी आपला आले प्लॉटमध्ये चांगल्या प्रकारे एक कंद उपटून दाखवतो मी तुम्हाला आता की आपल्या आले प्लॉटमध्ये आता आजपर्यंत आज कुठपर्यंत आपण डेव्हलप केली. तर तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, तर आपल्या ज्या आले प्लॉटमध्ये आहे तर अशा प्रकारे आपल्या मुळ्यांची डेव्हलप होताना दिसत आहे. तर खालच्या साईडला किंवा आजूबाजूच्या साईडला जे आपल्याला मुळ्या डॅमेज होताना दिसत आहे तर त्यावरती आपल्याला चांगल्या प्रकारे आता एक मायक्रोरायझर सोडून घ्यायचं आहे. तुम्हाला पूर्ण प्रकारे मी एक माती साफ करून आपल्या आले प्लॉटमध्ये कशा प्रकारे माल डेव्हलप झाला आणि जे तुम्हाला सांगितलंच होतं मी माफोल्ट आणि त्यासोबत कुठलंही एक टॉनिक वापरून घ्यायचं आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10, एक 10 ते 11 आपल्याला फुटवे, नवीन फुटवे निघताना दिसत आहे. आणि सरासरी आपला हा हे जे आपला एक एका ठिकाणचं झाड काढून आपण आता या स्टेजला पण आपण जर याचं वजन जर केलं तरी आपल्याला हा एक जवळपास 700 किंवा 600, 700 किंवा 600 आपल्याला सहज किलोग्राममध्ये आपल्याला भेटून जाईल.
अतिशय चांगल्या प्रकारे आपल्या आले प्लॉटमध्ये डेव्हलप होताना दिसत आहे. तर असं नियोजन ठेवल्यानं आपल्या आले प्लॉटमध्ये कुठल्याही समस्या येणार नाही आणि आपल्या उत्पन्नामध्ये 100% वाढ होणार. तुम्ही बघू शकता एक समान वाढ अशी. आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल की आपल्या आले प्लॉटमध्ये जास्ती तर वाढ आपण घेतली नाही, आपण जास्तीचा भर आपण फुटेवरती घेतला विनाकारण वाढ घेऊन आणि वाढ करून त्यामध्ये काही गोष्टी आपल्याला पुरेसा भेटत नाही, तर त्यामध्ये आपल्याला जास्त फुट्यावरती भर घालून आपल्या मालामध्ये जास्त प्रकारात माल कसा बनेल. तर या अशा प्रकारे आपल्या माल डेव्हलप होऊन आणि कांडींची साईज पण बघू शकता तुम्ही, कांड्यांची साईज भरपूर अशी आपल्या एक अंगठ्यासारखी होऊन जाडपणाला आली. म्हणजे ज्या काड्या आपल्या जाड होताना दिसत आहे, तर काडी जर जाड झाली तर आपल्या मालामध्ये जाडी दिसते, काडी जर बारीक पडली तर आपल्या मालामध्ये बारीकपणा दिसते. त्यासाठी आपल्याला काडीवरती बी भर करून घ्यायची. आणि फुट्यांची संख्या तुम्ही बघू शकता पूर्ण जाम झाले आणि आपल्या आले प्लॉटमध्ये जास्तीची वाढ आपण घेत नाही, मेंटेन ठेवून आपल्या आले प्लॉटमध्ये आपण एक वाढ मेंटेन ठेवत असतो. तर अशा प्रकारे नियोजन तयार करून आपण इथपर्यंत आपला आले प्लॉट डेव्हलप केला. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहील. धन्यवाद.